जय शिवराय सगळ्यांना. मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ तुम्हाला मदत करतो. जावा कशा प्रकारे, लय सोपं आहे जावा कसं शिकायचं, कशा प्रकारे त्याला अंडरस्टँड करायचं आणि प्लस I T job कसा मिळवायचा, काय काय स्टेप्स आपण फॉलो केले पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो. बरोबर आहे. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या भावा आणि प्रिय माझ्या बहिणींनो, ओके, लाडक्या बहिणींनो. कारण मागच्या व्हिडिओला कमेंट आली, तू फक्त भावा भावा बोलतो, अरे आम्ही बहिणी पण आहेत ना तुझ्या. तर प्रिय लाडक्या माझ्या बहिणींनो ऐका, आजचा टॉपिक तुम्ही थंबनेलला बघितला असेल, माझा आवाज येतोय प्रॉपर, थंबनेलला तुम्ही बघितला असेल. एक वर्ष वाया गेलंय, अरे जाऊ द्या रे, जाऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम येतात, एक वर्ष जातं, दोन वर्ष जातं, काही एक्सवायझेड रिझन असतात. पण वाया गेलं म्हणजे थांबलो का आपण, संपलो का? अजिबात नाही आहे, अजिबात नाही. ग्रॅज्युएशन झालं, एक वर्ष कोर्स केला आणि एक वर्ष झाल्यानंतर आता कळालं की अरे मला जॉबसाठी जे स्किल रिक्वायर्ड होते ते माझ्याकडे नाही आहेत. असे खूप स्टुडंट मी बघितले, त्यात तुम्ही पण असू शकता किंवा माइट बी इन फ्युचर तुम्ही त्या गोष्टी फेस नाही करणार, कारण तुम्ही आता हा व्हिडिओ बघताय त्यामुळे तुम्हाला कळेल. ऐका, होतंय काय, पोरं ग्रॅज्युएशन करतायत, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पोरं कोर्ससाठी जात आहेत, मग ते पुणे असेल, हैदराबाद असेल, बेंगलोर असेल, तिथं जाऊन कोर्स करतायत. पण कोर्सचं ड्युरेशन सहा महिने सांगितलं जातं आणि कोर्स जातो एक वर्षाला, कधी कधी तो दीड दोन वर्षाला सुद्धा जातो. सर सहा महिन्याचा कोर्स वर्षाला जातो का? याला रिस्पॉन्सिबल कोण आहे? याला रिस्पॉन्सिबल कोण आहे ते तर सांगतो, पुढं करायचं काय ते पण सांगणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघ. आणि आलाय ना तू व्हिडिओवरती भावा, ऐ माझ्या प्रिय बहिणींनो, एक लाईक होऊन जाऊ द्या <clears throat> तुमच्या भावाला, ठीक आहे. आणि जय शिवराय कमेंट करायला तर विसरायचं कोणीच नाहीये, कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि त्यांच्यामुळे आपण बिनधास्तपणे राहतोय यार, बोलतोय, सगळ्या गोष्टी करतोय, राईट. त्यामुळे आपल्या देवाचं नाव घ्यायला काय प्रॉब्लेम असला पाहिजे. त्यामुळे सगळ्यांनी कमेंटमध्ये जय शिवराय जय शिवराय लिहायचं आहे, कारण रीच वाढेल व्हिडिओचा. जे गरजू आहेत, ज्यांना खरंच व्हिडिओची गरज होती त्यांना भेटेल. <coughs> ऐका, ग्रॅज्युएशन नंतर कोर्स लावला. आता कोर्समध्ये सिक्स मंथचं ड्युरेशन असतं कोर्सचं, फुल स्टॅक जावा वगैरे किंवा पायथॉन वगैरे किंवा dot net, data science, data analyst, का कुठलाही कोर्स करा, काहींचं थोडं जास्त पण असू शकतं, पण सहा महिन्याचा कोर्स वर्षावर जातो. रिझन क्लासवाले तुम्हाला सांगतात सहा महिन्याचे, पण ॲक्च्युली त्या गोष्टी सहा महिन्यामध्ये कव्हर होत नाहीत. इव्हन तुम्ही नॉन I T बॅकग्राऊंडचे असाल तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट स्लोली स्लोली कव्हर करायला लागते. So it will take time. याला एक वर्षाचा टाईम जातो मित्रांनो. फुल स्टॅक जावा पायथॉनमध्ये एक वर्ष जातं म्हणजे जातं, कारण त्या कॉन्सेप्ट समजून सांगण्यासाठी वेळ लागतो, बरोबर आहे, त्यामुळे टाईम लागतो. कोर जावाच दोन तीन महिने शिकवलं जातं, कारण it's very important, base असतो तो, बरोबर आहे. मग पुन्हा ॲडव्हान्स जावाला आणखीन दोन तीन महिने, परत स्प्रिंग बूटला, परत फ्रंट एंडला, असं करत वर्ष उजळतो. आणि परत वर्ष कोर्सला झालं, परत जॉब लागायला माहीत नाही, मग ती पुढं किती वर्ष लागतील माहीत नाही. हे प्रत्येकाच्या बाबतीत मी बघतोय आता.
प्रत्येकाच्या बाबतीत या सगळ्या गोष्टी होत आहेत. Are you like agree with me? Agree असाल की नाही, आहेत की नाही तुम्ही ॲग्री आहात? सर मी कोर्स, माझं ग्रॅज्युएशन दोन हजार चोवीसला संपलं, कोर्स जॉईन केला, एक वर्ष झालं कोर्स करून, स्टील मी जॉबलेस आहे. मग पोरांनो आणि पोरींनो ऐका, जर तुमच्या बाबतीत असं घडलंय it's okay. तुमच्या बाबतीत नाही, खूप जणांच्या बाबतीत असं घडलेलं आहे. आता याच्या मागं रिझन्स खूप सारे आहेत. त्या एक वर्षामध्ये लाईक त्या लेवलचं नॉलेज तुम्ही घेतलं नाही का, किंवा तुम्हाला तसं गायडन्स मिळालं नाही का, खूप साऱ्या गोष्टी मॅटर करतात. कारण कंपनीमध्ये जे रिक्वायर्ड स्किल आहेत it's enough time. एक वर्ष खूप मोठा टाईम आहे. या एका वर्षात त्या गोष्टी आपण लर्न करू शकतो आणि जॉब घेऊ शकतो. पण गाडी अडली कुठं हे तुम्ही स्वतःला विचारा. मी स्वतः केलं नाही का, मला गायडन्स भेटला नाही, मला तसं शिकवलं नाही, what ever काहीही रिझन असू द्या, तर त्या रिझनला घेऊन परत पुढं जाता येणार नाही. तिथंच रिझन सोडा. ओके, आता पुढं काय करायचं ते लक्षात घ्या. एक वर्ष गेले तुमचं, it's totally fine. आता नव्याने सुरुवात करा. आता काय जण म्हणते नाही यार सर आता लय बोर झालंय, जॉबच लागत नाही, असं होतंय, रडायला येतंय. काही जण म्हणले मला रडायला यायला लागले आता, म्हणजे काय संपल्यासारखं झालंय. घरचे आता पुढं काय करायचं म्हणलं तर घरून पैसा भेटत नाही. सिम्पल का भेटेल मला सांगा. ग्रॅज्युएशन म्हणा, ग्रॅज्युएशनपर्यंत आपल्याला त्यांनी एवढं केलं ते काही कमी आहे का? राईट, नाही की नाही? त्याच्यानंतर ते एक्सपेक्ट करतील की तुम्हाला जॉब लागेल, तुम्ही काहीतरी त्यांना तुमच्या थ्रू द्याल, परत त्यांच्याकडून एक्सपेक्टेशन ठेवून नाही चालणार, बरोबर आहे. त्यामुळं घरचे पण बघत असतील तर I hope सगळे समजून घेतील. ठीक आहे, आता जे झालंय ते झालंय, बरोबर आहे. त्यामुळं एक नव्याने तुम्ही सुरुवात करा, नव्याने परत लाईक डेडिकेट होऊन सगळ्या गोष्टी करा. आणि आता एक वर्षाचा टाईम नाही आहे, टाईम खूप कमी आहे तुमच्याकडे. त्यामुळे दिवसातले सहा ते आठ तास त्या गोष्टीला द्या. गोष्टी तीन महिन्यात सगळ्या गोष्टी रिवाईज करा, सगळ्या गोष्टी रिवाईज करा आणि परत जॉब अप्लाय करायला सुरुवात करा. कनेक्ट करा एच आर सोबत, त्यांना मेसेजेस पाठवा, त्यांना रिझ्यूम सेंड करा, कंपनीशी डायरेक्ट अप्रोच करा. डेफिनेटली कुठं ना कुठं तुम्ही कनेक्ट व्हाल. रेफरन्स थ्रू खूप सारे जॉब्स भेटत आहेत. सो डेव्हलपरशी कनेक्ट करा, डेव्हलपरना विचारा वॅकन्सी आहे का, I am looking for a job, right? Trial बघा, ट्राय केला पाहिजे, स्ट्रगल केला पाहिजे. मी ज्यावेळेस तुमच्यासारखा जॉब शोधत होतो, दोन हजार कनेक्शन माझे होते, दोन हजार त्यावेळेस. आता खूप झाले, त्याच्याहून जास्त झाले. म्हणजे आमचं एकच काम होतं, कनेक्शन बनवणे. कनेक्शन थ्रू जॉब भेटतो परत लिंक्डइनवरती. आता कनेक्शन बनवायचे कसे याच्यावरती मी नक्की व्हिडिओ बनवून मी तुम्हाला खूप दिवसापासून सांगतोय, नक्की त्याच्यावरती व्हिडिओ येणार आहे. ओके, प्रत्येकानं जय शिवराय लिहायला विसरायचं नाही आहे.
कनेक्शन थ्रू जॉब भेटतो, रेफरन्स थ्रू सुद्धा जॉब भेटतो. कंपनीच्या साईटवर जाऊन कंपनीला अप्लाय केल्यानंतर तिथून सुद्धा रिस्पॉन्स येतो किंवा डिरेक्ट त्यांना रिझ्यूम पाठवा, डिरेक्ट व्हॉट्सॲप करा, मेल करा, कॉल करा, तिथून सुद्धा रिप्लाय येतो. ओके, नाही आला ठीक आहे. बघा शंभर जणांना गेला, एक तरी एक तरी एक तरी तुमच्या रिझ्यूममध्ये इंटरेस्ट दाखवेल, okay it's like looking good आणि खरंच याला गरज आहे, घेतील यार, घेतील. एवढे पण वाईट लोक नाही आहेत दुनियामध्ये, घेतील नक्कीच. त्यामुळे ट्राय करत राहा. एक वर्ष वाया गेलं म्हणजे सगळं संपलं असं अजिबात होत नाही, असं अजिबात होत नाही. ठीक आहे, एक वर्ष गेले किंवा दोन वर्ष जरी गेले, मग सर माझा गॅप पडला ना, मग माझं गॅप पडला त्याचं रिझन मी काय देऊ? आता पहिली गोष्ट, जे ग्रॅज्युएशन सध्या झालं आहे, पंचवीस पासआउट, गॅप पडू देऊ नका. सगळ्यांना विनंती आहे माझी, रात्रीचा दिवस करा, दिवसाची रात्र करा, टाईम इन्व्हेस्ट करा टेक्नॉलॉजीवर, स्किलवरती. भाई दोन हजार सव्वीस मे एप्रिल येण्या अगोदर तुम्ही तुम तुम्हाला जॉब लागला पाहिजे, कारण तुम्ही परत फ्रेशर नाही राहत नाही राहणार. त्यामुळं तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर भाई सगळ्यांना विनंती आहे, कारण गॅपचा प्रॉब्लेम तुम्ही बघताय पोरांना किती फेस करतायत, लागताय जॉबला, पण तरी पण स्ट्रगल नावाची गोष्ट परत ॲटोमॅटिक येते. कंपनीमध्ये काय केलं तुम्ही एवढे दिवस, वाय ग्रॅज्युएशन झालं तेवीसला, पंचवीसपर्यंत काय केलं तुम्ही? मग या ठिकाणी जर तुमचा गॅप जरी असेल तर मी सांगितलं व्हॅलिड रिझन हेच तुम्हाला वाचवू शकतं, बाकी कुठली गोष्ट वाचू शकत नाही. व्हॅलिड रिझन प्लस तुमचे स्किल, तुमचे स्किल सेट जर स्ट्रॉंग असेल they will not look up like की काय गॅप झाला आणि कशामुळे झाला. नो, स्किल मात्र स्ट्रॉंग ठेवा आणि रिझन आहे ते प्रॉपर प्रामाणिकपणे सांगायचं आहे, उगं बनवा बनवी करायची नाही आहे. ठीक आहे, येते लक्षात सगळ्यांना. गॅपवर एक ऑलरेडी मी व्हिडिओ बनवला आहे, गॅप इन I T, एकदा जाऊन तो चेक करा. ठीक आहे, त्यामुळे एक वर्ष वाया गेलं म्हणजे सगळं संपलेलं नाही आहे, पुन्हा नव्याने सुरुवात करायची प्रत्येकाने. ओके, त्यामुळं आपला चॅनल पण आहे तुम्हाला सपोर्ट करायला आणि नक्कीच पुढे जाऊन सुद्धा सपोर्ट करेल. रात्रीचे अकरा वाजता आहेत तरी पण मी व्हिडिओ बनवतोय म्हणजे लक्षात घ्या यार, काहीतरी पोट टेटके असेल, काहीतरी म्हणजे वाटतंय की यार सांगावं पोरांना, कारण खूप जण या गोष्टीमध्ये लॅक आहेत, माहीत नाहीत गोष्टी. सो डेफिनेटली तुम्ही सुद्धा सपोर्ट कराल, लाईक कराल, शेअर कराल या व्हिडिओला जास्तीत जास्त, जेणेकरून प्रत्येकाजवळ हा व्हिडिओ गेला पाहिजे, प्रत्येक मराठी पोरगा सुधरला पाहिजे, पुढं गेला पाहिजे, हाच आपला प्रयत्न आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.